नमस्कार मंडळी, Amrutdhara या चॅनलमध्ये मी वर्षा शिंदे आपले सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे का येत्या 14 डिसेंबरला काय आहे? तर माहीत नाही तर जाणून घ्या. तर 14 डिसेंबरला आहे भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस. तर त्या दिवशी आपण सर्वजण दत्तगुरूंचा जन्म उत्साहात साजरा करत असतो. तर त्यानिमित्ताने मी दत्तगुरूंचा पाळणा गाणार आहे. तुम्ही सुद्धा त्या दिवशी हा पाळणा म्हणून दत्त जयंती साजरी करा आणि या अगोदरचा व्हिडिओ पहा, त्यामध्ये मी दत्तगुरूंचा जन्म कसा झाला आहे हे सांगितले आहे. पाळणा लिखित स्वरूपात आहे, त्यामुळे अगदी तुम्ही सहज सोप्या पद्धतीने म्हणू शकता. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर Amrutdhara या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.
पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास, अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन बुका लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदीना, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदीना, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजली घंटा, पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनांसी सुंठडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगर जनांसी सुंठडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा, प्रकाश पडला माली सूर्याचा, नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी ती विभूती सुंदर, शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे भाग्य उजळले, गुरु दत्त जन्मास.
आले. पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो जो रे जो. पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंडता वन, केळी नारळ चाफा चंदन, नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा घाली बसण्याला, कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो. कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबराखाली दत्त बैसती, दत्ता मागुनी वृक्ष पूजती, तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो. तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहूर गडाला, स्मरण केले केदारलिंगाला, प्रत्येक दिवशी हा नेम चालविला जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालविला जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.
अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया पुन्हा. तोपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.